तुकाराम महाराजांचा जन्म इसवी सन 1608मध्ये पुण्याच्या उत्तरेस इंद्रायणी नदीकाठच्या देहू या गावामध्ये झाला. तुकोबांचे घराणे देहू गावातील प्रतिष्ठित घराण्यापैकी होते. या घराण्याकडे महाजनकी होती. महाजनकीचा अधिकार व उत्पन्न, मोठा वाडा होता. याशिवाय तुकोबांचे वडील शेती, सावकारी आणि वाण्याचे दुकान चालवीत. विठोबा हे त्यांचे कुलदैवत. तुकाराम महाराजांचे मूळ पुरुष विश्वंभर बाबा सातारा जिल्ह्यातील जावळी येथील मोरे घराण्याचे. महाराष्ट्रातील मराठा सरदारात या घराण्याला बरेच महत्त्व होते. परंतु कौरव पांडवापासून चालत आलेली भाऊबंदकी ह्या घराण्यातही आली आणि घराण्याचा लौकिक कमी होऊ लागला. त्यामुळे उदास होऊन विश्वंभरांनी घरादाराचा भाऊबंदकीचा त्याग करून जावळी कायमची सोडून देहू गावास वास्तव्यास आले. देहू गावी महाजनकी शेतीवाडी संपादन करून त्यांनी घराण्याच्या मुळास शोभेल असा लौकिक मिळवला. पण एवढे करूनही त्यांना समाधान मिळेना. संसारातील उदासीनता वाढून त्यांचा कल परमार्थाकडे वाढू लागला. त्यांनी अहोरात्र भजनात वेळ घालवला. pandharpur च्या अनेक वाऱ्या केल्या. पुढे उतारवयात थकल्यामुळे त्यांना वारी करता येत नसे. त्यामुळे त्यांची तळमळ होई. त्यांची तळमळ व भक्ती यामुळे त्यांना दृष्टांत झाला. आंबेवनात विठोबाची मूर्ती आहे, तिचे पूजन कर. त्याच मूर्तीचे इंद्रायणी काठी स्थापना करून देऊळ बांधण्यात आले. विश्वंभरांच्या पुढे सातव्या पिढीमध्ये तुकोबांचा जन्म झाला. तुकोबांचे वडील बोल्होबा व आईचे नाव कनकाई होते. बोल्होबांना तीन मुलं, सावजी, तुकाराम आणि कान्होबा. सावजीचा कल वैराग्याकडे असल्याने पुढे त्यांनी गृहत्याग केला आणि कान्होबा तुकारामाचा शिष्य झाला. बोल्होबांची वडिलोपार्जित vitthal भक्ती तुकोबांना मिळाली. त्या काळी जातीय उच्चनीचतेने शिखर गाठल्याने समाज विस्कळीत झाला होता. महाराष्ट्राची राजकीय, सामाजिक व धार्मिक परिस्थिती बिघडलेली होती. जाती जातीतील विषमता तुकोबांना फार टोचत होती. विठोबाची कास धरल्याने जातकुळातील भेदभाव नष्ट होतो असे तुकोबांनी वारंवार सांगितले.
खरे पाहता तुकोबांचे मोरे घराणे देशमुखी वतनदारीचे, पण वाण्याचा धंदा केल्याने त्यांना कमी समजले जायचे. तुकारामांच्या अभंगात समाजाचे खरे हित होते. पण वाघोलीच्या रामेश्वर भटजींनी सर्व abhang नदीत बुडवले. तुकाराम महाराजांनी सत्य आचरण, अहिंसा, दीनदुबळ्यांबद्दल दया, निर्मळ भक्ती यावर भर दिला. तसेच वर्णभेदाबाबत उघड बंड केले. लोकांमध्ये चालू काळाबद्दल जाणीव निर्माण केली. तुकाराम महाराज हे चतुर्वर्णाच्या पलीकडे होते. ते ब्रह्मनिष्ठ होते म्हणून ब्राह्मण. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग म्हणत अंतर्मन व बाहेरील जनांशी लढले म्हणून क्षत्रिय. संतांच्या उपदेशाचा व भक्तिप्रेमाचा देण्याघेण्याचा व्यापार केला म्हणून वैश्य. आणि पांडुरंगाची व जनसामान्यांची निष्काम भावनेने सेवा केली म्हणून शूद्र. अशा प्रकारे तुकोबा चातुर्वर्णाच्या पलीकडे होते. त्या काळच्या रिवाजानुसार तुकोबांचे लग्न लहानपणीच रमाबाई बरोबर झाले होते. पण तिला दम्याचा त्रास असल्याने त्यांचे दुसरे लग्न पुण्याच्या गुळबे या सावकाराच्या मुलीशी झाले. तिचे नाव जिजाबाई. त्यांना जिजाई किंवा आवली असेही म्हणत. तुकोबांच्या श्रेष्ठत्वाचा, भक्तीचा, संत होण्याचा पाया मातृभक्तीतच होता. कनकाईमुळेच तुकोबा महान संत झाले. एक आई जे करू शकते ते हजार शिक्षकास होणे अशक्य. तुकारामांचे मोठे भाऊ सावजी याने पत्नी वारल्यानंतर दुसरे लग्न न करता उभे आयुष्य भक्तीत घालविण्यासाठी गृहत्याग केला. पुत्रवियोगाने बोल्होबा विरक्त होऊन भक्ती संस्कारामध्ये चांगलेच रमले आणि संसाराची जबाबदारी तुकारामांवर सोपविली. अल्पवयातच संसाराची जबाबदारी तुकोबा आनंदाने पार पाडित होते. पण आई वडिलांच्या वाढत्या भक्तीचा त्यांच्यावर परिणाम होत होता. 1627 ते 30 मध्ये महाराष्ट्रात भयंकर दुष्काळ पडला. व्यवहारात तूट पडत गेली. घरातील पुंजी संपली. दुकान नीट चालेनासे झाले. तेव्हा तुकोबांनी कोकणात जाऊन मीठ, मिरची व गुळाचा व्यवहार केला. त्यातही तूट आली. पुढे कर्ज काढून बालाघाटात व्यापार केला. तुकोबांचे मन संसारात कमी आणि ईश्वरभक्तीकडे जास्त ओढू लागले. एक वेळ शेती राखण्याचे काम करीत असता ते भजनात इतके दंग झाले की पक्ष्यांनी दाणे लुटून नेले तेव्हा शेतमालकाने पंचायतकडे फिर्याद केली आणि तुकोबांना नुकसान भरपाई द्यायला लावली. परंतु प्रत्यक्षात शेताची कापणी केल्यानंतर नेहमीपेक्षा जास्त धान्य आले. शेतमालकाने तुकोबांना अधिकचे धान्य देऊ केले, पण तुकोबांनी ते नाकारले.
भागवत ग्रंथाचे निरूपण आणि अभंगामधून उपदेश केल्यामुळे तुकोबांचा छळ करण्यात आला. सर्व सृष्टी परमेश्वराची आहे, परमेश्वर प्रत्येकात आहे, तो सर्वव्यापी आहे, अशा विचारांनी भेदभाव नाहीसा करावा, कोणाचा द्वेष मत्सर करू नये, अशी शिकवण तुकोबांनी दिली. तुकोबांना भगवंताचा साक्षात्कार झाला तो भामगिरीच्या डोंगरावर. भयंकर दुष्काळ व अतिवृष्टी झाल्याने सर्व नष्ट झाले होते. आपल्या संसारापेक्षा जगाच्या संसाराचे काय हा प्रश्न त्यांना पडायचा. सावकारकीचे काहीही वसूल करायचे नाही असे त्यांना वाटू लागले. या सर्व विचारांनी उद्विग्न होऊन कोणालाही न सांगता देहू सोडले आणि भामगिरीवर vitthal चा शोध घेत फिरू लागले. कोण आहे जगन्नियंता? पाऊस कोण पाडतो? जीवांना प्रेरणा कोण देतो? जीवनाचा अंत फक्त मरणातच आहे का? देव फक्त देवळातच आहे का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे शोधू लागले. अशा विमनस्क अवस्थेत अन्न पाण्याविना 15 दिवस गेले आणि 15व्या दिवशी तुकोबांना चिरंतन ज्ञान झाले. निराकार ईश्वराचा साक्षात्कार झाला. त्या दिवसापासून तुका आकाशा एवढा प्रकट झाला. तुकोबांचे धाकटे भाऊ त्यांचा शोध घेत भामगिरीवर पोहोचले. कान्होबांच्या आग्रहाने तुकोबा देहूकडे आले खरे, पण लौकिक जीवनाचे आकर्षण नव्हते. लोकांना जी कर्जे दिली आहेत ती इंद्रायणीच्या डोहात बुडवायची तरच जनता तरेल असे तुका म्हणाले. पण कान्होबांनी संसाराखातर नकार दिला. तेव्हा कर्ज खात्याचे दोन भाग करून आपल्या वाट्याची कर्जखाती तुकोबारायांनी नदीत बुडवली. देशातील पहिली कर्जमुक्ती ही तुकोबारायांनी केली होती. संत या लोकात फक्त धर्मासाठी अवतार घेतात. तुकारामांनी आपल्या कीर्तीचा सोहळा भूमंडळी व वैकुंठात गाजविला. vitthal भक्तीत समर्पित तुकाराम महाराज समाजजागृती व अन्यायाविरुद्ध लढून सुमारे 5000हून अधिक अभंगाची रचना केली आणि वयाच्या 42व्या वर्षी 1650मध्ये वैकुंठास गमन केले.